तर इतक्या भारी जागेमध्ये येऊन पोहोचलोय परत एकदा, कारण तर ह्या साईडला इतका भारी जागा असतोय ना, फिरायला सुद्धा मजा येते या साईडनी, मरळ पकडायला मेन म्हणजे. तर बघा इथनं आता खोल किती आहे, खाली जायचं अजून सुद्धा, मग दरी आणि दरीतनं बघा नदी, एकदम जबरदस्त लोकेशन आहे या साईडचं, नदीचं सुद्धा. तर आता ह्या साईडला आपल्याला मरळ पकडायची, पण आता खाली उतरून जायला ना या साईडने सुद्धा बऱ्याचशा लांब आहे आणि या साईडने सुद्धा. आता आपल्याला कोणत्या साईडने जायचं पिंके? या साईडने.
हा.
तर ह्या साईडने जाऊ आपण. इकडं सुद्धा मग हे झाड आहे, जंगल आहे, कुरण आहे, त्याच्यातनं जायचं आता. आणि बराचसा उशीर लागणार आहे खाली जायला. तर चला जाऊ तिकडं आता आपण.
किती भारी दिसतात ना.
चला जाऊ आता त्या साईडने.
किती मस्त आभार. येतो.
तर बघू शकता ह्या पाल्याचा सुद्धा ना आवाज येत असन ह्याच्यामध्ये. आणि बघा आता धसारे बघा किती काढायचे डायरेक्ट नाही का, जाता येईन का उतरता येईन का त्या साईडने?
हा. हा, येतोय.
असं आपल्याला आडवं आडवं जायला लागणार आहे असं या साईडने, असं असं उतरायचंय, एकदम सरळ खाली नाही जायचं.
आडवाच आहे. या.
बघा पिंकी बऱ्याचशा खाली गेली आणि एकदम धसारे. उतरायला तर काय सोपंच आहे, पण येता वेळेस इतकं अवघड होणार आहे ना, मोकळं सुद्धा आपल्याला चालता यायचं नाही या साईडने, इतकं मग उंच जागा आहे बघा, हे उंच जागा बघा किती आहे. आणि एवढ्या जाग्यामध्ये शेवाळ आहे ना, शेवाळेमध्येच मरळ असते, तर तिथंच थांबू आपण आणि एवढ्या जाग्यामध्ये बघू आपण थोडे वेळ. तर बघू शकताय चारा सुद्धा आणलाय, मरळचा चारा आहे, सकाळ सकाळ पकडलाय. तर शेतामध्येच भेटतोय असा चारा मरळचा, तर तो आता लावून घेतोय मी. चारा सुद्धा लावून झालाय, ह्यो असा लंबदोर आणि येतो चारा ह्यो. तर आता बघणार आहे एवढ्या जागेमध्ये, नाहीतर आपण पलीकडच्या साईडला जाऊच, बघू एखादी मरळ पकडू आणि त्याची रेसिपीसुद्धा बनवू जमलं तर, नाहीतर बघू कसं काय होतं तुम्हाला पुढं बघायला भेटणच. जास्त काही गॅरंटी नाही, अजूनसुद्धा मरळ एकही दिसले ना, आपण आलो या साईडने बघतच तसं म्हणायला, पण बघू आता इथून पुढं.
तिकडं लांबवरती निघते, तेवढं लांब काही जात नाही आपला लमदोर. बघतोय तरी आता. तर बऱ्याचशा उशीर इथं थांबलेलो. एक तर मरळ दिसायची पण लयच लांब होते आणि तिकडं जायचं पण नव्हतं लमदोर आपलं, त्याच्यामुळं आता चाललो आता दुसरीकडं खालच्या बाजूला जाऊ, नाही तर तिथनं परत इकडं वरच्या बाजूला सुद्धा जायचं अजून. बघू एखाद दोन तरी मरळ भेटायलाच पाहिजे. इतक्या लांब पण आलोय आणि मेहनतसुद्धा भरपूर करायला लागली त्याला. चाराच आपल्याला पकडायला ना अर्धा एक तास तर नक्कीच गेला असणार आहे. तिथनं चारा पकडून आलोय आता, पण मरळ पण दिसत नाही बरोबर अजून. बघू आता भेटतात का नाही. तर बराचसा उशीर झालाय, अजूनसुद्धा काही मरळ भेटलीच नाही. एकदम पाण्याच्या कडाने तर चाललोय, मस्त जागा सुद्धा आहे, पण दिसली नाही अजूनसुद्धा मरळ. एक दिसलेली ती काही भेटली नाही. तर बघतोय तरी सुद्धा अजून मी बरेच आता लांब आलोय खालच्या बाजूला. बघू एखादी भेटते का नाही, कारण तर आहे ना आजच्याला कालवणाला काहीच नाही मरळ शिवाय. मरळच बनवायचा आज प्लॅन होता. तांदूळ सुद्धा आणलेले आहे आणि सायमन आणलेलं कालवणाचं, पण मरळ काय अजून सुद्धा भेटली नाही. बघू आजच्याला काय कसं होतंय, काय सांगता येत नाही. इतकं भारी जागा आहे ना, पण अजून सुद्धा काय मरळे चा सीजन नाही वाढता, अजून नाही दिसत मरळे. बघू कसं काय होतंय आता. लांबवरती होते मरळे, पण मरळीने काय चारा नाही खाल्ला शेवटी. नाही काय इतके हुशार असतात ना मरळे, तर काय भेटत पण नाही. प्रत्येक मरळ भेटन असं नसतंच. बघू आता तरी सुद्धा थोड्या वेळ थांबतोय.
भेटली का मरळ?
हा एक बारक्या साईजची भेटली, पण बघू आता किती बारीक आहे काय सांगता यायचं नाही, मलाही नाही माहिती अजून. तिकडे लांबवरती लागलेले. आखा पूर्ण निम्मा दिवस गेला नाही का पिंक्या?
हा.
आताशी एक लागले, पण लयच बारीक असणार आहे असं वाटतंय.
लई बारीक आहे वाटतं. हा, बारीकच आहे.
पण कालवण तरी करता येईल ना.
हा.
तर जवळजवळ निम्मा दिवस गेला आणि आत्ताशी एकदम बारक्या साईजची मरळ भेटली. तर पकडले ते आणि बाहेर सुद्धा उचल बरं. बघा इतके लहान आहे पण कालवण बनवायचं आता. भूक इतकी लागली ना, सकाळपासून आलोय आणि फिरतोय, बराचसा उशीर झालाय. तर आताशे मरळ लागले, आता वाजल्यात जवळजवळ 2:30 वाजल्यात आता आणि आताशे मरळ लागले. विकायचा प्लॅन होता पण विकायला काय भेटलं नाही अजिबातच. मरळी एकच भेटली. आता तिकडं वरच्या बाजूला जाऊ आणि तिकडं बनवू नाही का. इतकी भूक लागली आता, चला पटापट जायला लागणार आहे आणि वरती एकदम मोकळ्या मैदानाला जाऊ नाही का. तर बघू शकता अशा ह्याच्यामध्ये सुद्धा मरळ पकडण्यासाठी यायला लागतंय.
हा.
लय गाचपाणी दाखव बरं. आता एकदम मोकळ्या मैदानीमध्ये निघून आलोय. बघा कालवण बनवू आणि भात सुद्धा बनवायचा आहे ना अजून तिकडे जाऊन.
हा.
बरंच मग भात आणि कालवण बनवायचं आहे. तर बघा अजून सुद्धा इतक्या वरती जायचं आहे ना, लय मग लांब आलतो आपण इकडं शेवटला खाली डायरेक्ट. तर इकडे येऊन एक मरळ भेटली. तर बघू शकता ही एकच आपण पिशवी घेतलेली संघ आणि दुसरी पिशवी इथं ठेवलेली आहे गावतामध्ये. त्याच्यामध्ये एक पाण्याची बॉटल आहे आणि भांडी आहेत त्याच्यामध्ये स्वयंपाक बनवण्यासाठी जे आणलेली, आणि तांदूळ सुद्धा त्याच्यामध्येच असते ना पिंक्या.
हा.
तर हा तिथंच असेल बघ पुढं थोडी, कारण तर तिथे इतकं वजं होतं आहे ना फिरवायला, मरळसाठी असं फिरायला लागते नुसतं, आणि त्याच्यामुळं आम्ही जागेवरच पिशवी ठेवून गेलतो. बघा
ती पण लई जड आहे.
हा वजं भरपूर होतात ना. तर आता इथं मस्त धारेवरती आता थांबलोय आणि इथनंच ना मरळ साफ करून घ्यायची ना पिंके.
हा.
आणि आता त्याने गळ बरंच आतमध्ये खाल्लंय ना, निघन का तो?
हा. नाही निघत.
लय आतमध्ये गेलाय.
नाहीतर कापूनच तो सुरीने तंगूस तोड आणि मग त्याचे मरळ साफ करताना ना तो निघणार आहे ना.
हा.
तर बघा ती पाण्यामध्ये दगड आहे ना, ती आणते आता पिंकी इथं इथं आणि त्याच्यावरती मग ठेवून आहे ना साफ करता येईल नाही का.
हा.
इतकी भूक लागली ना तर आता पिंकीला दगड सुद्धा उचलता नाही येत <laughs> सकाळपासनं.
बस का?
हा बस. तर बघू शकताय पिंकीने आता मरळ सुद्धा साफ करायला घेतली आणि एक भेटली बारक्या सायची, पण आपल्याला इतकी बास होणार आहे नाही का.
हा.
बघा एकच नंबर लोकेशनवरती इतक्या भारी धारावरती आपल्याला इथं साफ करून घ्यायची आणि आपण इथं नाही आपल्याला बनवायची, कांच्या तरी झाडाच्या सावलीला जाऊ आपण नाही का. थोडे राहिलेत ना आता.
एक साईडच्या झाल्यात आणि एक साईड राहिली. एवढ्या मग झाल्या का मग साफ करून.
बारकांले मासे पण आले त्याच्या वासावरती इथं, ते बारीक बारीक मासे दिसतात तिकडं आतमध्ये आहेत. इतकी भूक लागली ना आता तर आता उरकतच नाही आम्हाला, कारण तर सकाळपासून अजून जेवलो सुद्धा नाही आपण. तसंच आलतो ना, फक्त आंघोळ करूनच आलोय आपण. आणि इकडंच म्हणलं मरळ पकडून एखादी इकडंच बनवायचा प्लॅन होता, पण मरळ सुद्धा सापडतच नव्हते आणि इतका उशीर झालता, गॅरंटी वाटत सुद्धा नव्हती की मरळ भेटन म्हणून आपल्याला. पण शेवटी तिकडे लांब गेलो आणि तिकडे एक भेटलीच मरळ. त्याच्यामध्ये गळ पण असून बरं का तिथं पिंके. हा गळ लागायला लागले बघ त्याला.
इथं आहे.
कारण तर जास्त करून आहे ना मरळ पूर्ण गळ मग गिळते बघा. ह्यो गळ त्याला लागलेला अडकलेला. थांब थांब. बघा एक तर मरळचा पीस घेतलाय आणि बघा एकदम कशी जबरदस्त दिसतोय पीस. दुसरा आला आणि किती पीस होत्यात काही सांगता यायचं नाही, बघू दाखवतोच तुम्हाला.
तरी चांगले पीस झाले ना त्याचे.
बघू ना किती पीस पडते त्याचे. तर बघू शकताय इतके पीस पाडल्यात आता. आणि किती आहेत पीस मोज बरं?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 8 आहे.
आठ. आठ पीस पाडल्यात. घे चल आता चांगले धुवून आणि मग आपण जाऊ सावलीला, तिकडं बनवू नाही का कालवण ह्याचं मरळचं.
हा.
आजच्याला मरळचं कालवण असणार आहे. बघा एकच नंबर पीस पाडल्यात आता. आता काही टेन्शन नाही, फक्त आता बनवायचं आहे आपल्याला जाऊन भात पण बनवायचा अजून आणि कालवण बनवायचं आहे. बघा तर आता स्वयंपाकाला सुद्धा पाणी घेते ना, इथूनच घेते, तिथून जरा आतून जाऊन घे पाणी, भाताला लागणार आहे पाणी. आणि मासे मी घेतोय मासे आता. बघा हे असं चाललोय घेऊन आता आपण सावलीला कांच्या झाडाखाली जायचं आहे. तर आता प्लॅन झालाय की पलीकडच्या साईडला गाडी पण आहे ना तिकडं वरती, इथं वरती गाडी आहे आणि तिथंच आपण या इथं पायथ्याला आपण सावली एखाद्या झाडाच्या सावलीला आपण स्वयंपाक बनवू आणि जेवल्याच्या नंतर मग जाता सुद्धा येईन आपल्याला तिथूनच वरती चढून. तर चला तिथं गेल्याच्या नंतर दाखवतोच.
इथं चांगला जागा आहे.
इथं मस्त जागा आहे आणि झाडंसुद्धा बारीक बारीक आहेत ना, सावली याची आता पडणार आहे. सूर्य त्या साईडला गेलाय, मग अजून सुद्धा सावली पडणार आहे ना या साईडला. मस्त जागा आहे इथं थांबायला.
हा.
इथनं आपण इथं धार आहे, इथूनच साफ करून आणले मरळ आणि आता इथंच आपण चूल बनवू आणि इथंच स्वयंपाक करू नाही का.
हा.
सरपण भेटन का नाही आता एवढ्या जागेमध्ये, जास्त काही सरपण लागायचं नाही तरीसुद्धा आहे ना आपल्याला भात आणि कालवण बनवायचं आहे, तर सरपण तर लागणारच आहे. आता बघू आपण आणू काढून कसं तरी असणार आहे. बघ ह्या इकडं मोठे मोठे झाड आहेत ना, यांना सरपण असणार आहे, आणतो मी त्या साईडने नाहीतर जाऊन.
हा.
तर आजच्याला इतकी मेहनत लागलेली आहे ना कालवणालाच खास करून तर, कारण तर आहे ना मरळ पकडायचा प्लॅन होता आणि मरळ तर अजिबातच भेटत नव्हती. शेवटी शेवटी असं वाटायला लागलेलं की आता असंच उपाशीच घरी जायला लागते की काय, पण शेवटी शेवटी एक मरळ भेटली.
आणि आता या साईडला भात सुद्धा आता घाललाय, थांबलोय आता. मरळ सुद्धा साफ करून आणले. बघू आता भात झाल्याच्या नंतर लगेचच मरळचं कालवण बनवायचं आहे. बघू आता मरळचं कसं काय पिंकी बनवणार आहे तुम्हाला बघायला भेटनच आणि मजा येणार आहे. भूकसुद्धा भरपूर लागली आणि इतक्या भूकावरती मरळचं कालवण असणार आहे. आणि इथं मग बारीकच झाड आहेत, अजून तरी काही सावली जास्त झाली नाही. थोड्या वेळाने होईन सावली, थोडा दिवस तिकडे गेल्याच्या नंतर ह्या झाडांची सावली पडन आणि नेमकी जेवायच्या टायमिंगवरती सावली येणार आहे आपल्याला. बघू पहिलं भात करून घेऊ.
दगड तर चांगलीच भेटली कांदा कापायला, कांदा मिरची टोमॅटो हा ये आता दगड पण धुवून घेतली मी.
देऊन घेते ना आता, त्याच्यावरती कापायच्यात ना.
हा त्याच्यावरती कापणार आहे कांदा.
बघा पिंकीने सुरुवात केली इथं कांदा.
दगड पण किती भारी आहे ना कांदा कापाय सपाट आहे.
एकदम सपाट आहे दगड ना. कसं काय असणार आहे आजच्याला मरळचं कालवण तुम्हाला सुद्धा बघायला भेटनच. आता बघू, मला पण काय माहिती नाही पिंकी कशी बनवते आता. तर बघा कांदा आणि मिरच्या झाल्यात आणि आता
टमाटर यात टाकून घ्यायला लागेल. भात तर होईन आता लगेच ना,
उकळे आले बघ किती भारी.
उकळी आली त्याला लगेच.
भात झालाय ना आता.
हा भात झालाय. आता कांदा ठेवलाय भाजायला.
बघा रानामध्ये मरळचं कालवण असणार आहे आजच्याला. कंचा मसाले माशाचा आहे ना,
माशाचा मसाला
दाखव बरं परत एकदा.
का टाकू.
टाक. बघा मरळ सुद्धा घातले आता.
भारी दिसतंय आता बघा.
बघा मरळ आता घातले मसाल्यांमध्ये मिक्स केल्यात आता आणि बघा आता शिजायला सुद्धा लागले. मस्तपैकी शिजायला लागले आता.
4 वाजले असं ना आता.
हा 4 तर वाजल्यातच आता, इतका उशीर झालाय जेवायला. सकाळपासून अजून जेवलो नाही.
झालंय कालवण आता.
हा घे चल उतरून आता.
उतरून घेते, नाही तर परत टाकून जाईन परत. बघा मस्त झालं.
बघा एकच नंबर मरळीचं कालवण झालंय आता तयार. भात घे इकडंच.
टाकला भात.
बघा भात आणि मरळचं कालवण. ह्याच्यापेक्षा आहे ना हे मोठं झाड आहे, तर इथं बसू आपण. सावली बघा इथं मस्त आहे सावली. एवढ्या जागेमध्ये घे इकडं चल. तिथल्या पण दगडे आता काढायला लागणार आहे थोड्या. तर मरळ पकडायचं दिसतंय तितकं सोपं नाही, इतकी मेहनत लागली ना आजच्याला, भरपूर मेहनत केली तरीसुद्धा मरळ भेटतच नव्हते अजिबातच. शेवटी शेवटी एक भेटली आणि आता त्याचं कालवणसुद्धा बनवलं आहे. आता पिंकी जेवणसुद्धा भातसुद्धा वाढून घेतलं आहे आणि आता इतक्यातच कालवणसुद्धा. आता वाजलं 4 आणि आता ताटसुद्धा आले वाढून, आता जेवतोय. इतकी भूक लागली ना आणि भूकवरती डायरेक्ट मरळीचंच कालवण आहे आजच्याला. मस्त मजा येणार आहे आता. तर बघा पिंकीचं आणि माझं ताट वाढून आणलंय. आता इथं जेवायला बसतोय आम्ही मस्तपैकी. घे चल आता.
भूक तर लई लागली आता.
तर बघा इथं बसलोय आम्ही जेवायला, पिंकी आणि मी, आमचं दोघांचं ताट आणि आता मरळचं कालवण आहे मस्तपैकी. आता जेवायचं आहे, तर चला आता जेवून घेतो.
भरपूर जेवण झालंय, कारण तर भूकच तितकी लागलेली, सगळं संपलंय ना पिंकी. भात केलं ते सगळं संपवलंय आणि सगळं कालवण सुद्धा मापातच झालतं, थोडंच केलतं आणि इतकं भारी झालतं ना मरळचं कालवण. तर आता भांडी देऊन घेतल्याच्या नंतर लगेचच जायचं आपल्याला वरती. अजून बऱ्याचशा लांब गाडी आपले लावले, इतक्या लांब आता चालतच जायचंय. आणि बघा हे असं झाकण सुद्धा एक भेटलंय, पाण्यात वाहून आला असणार आहे. हे आपण वरच्या बाजूला जाऊ आणि तिथनं टाकू पिंके, लय भारी जाणार आहे ते.
हा.
जाऊ वरती, उंच जागा आहे ना वरती. तर आता चल इथनं चढायला लागणार आहे आपल्याला. तर आलो आता जंगलातनं निघून. इतकं उंच होता ना जागा, लय लय उंच जागा होता आणि दमसुद्धा भरपूर लागला त्याच्यामध्ये यायला. तर आलो आता एकदम वरच्या बाजूला आणि आता बघा गाडीपाशी सुद्धा येऊन पोचले एकदम जवळच, आपल्या मागच इथं गाडी आहे बघा. ते टाकून इथून मस्त दिसणार आहे एवढ्या. जर तिकडं लांब गेलं ना तर लय भारी दिसन. बघू आता. तर आता जाईन का पिंके,
हा.
कसं टाकायचं ते काही कळत नाही.
टाका बरं कसं जातंय बघू आपण.
बघा इतकं खोल आहे बघ कसं दिसतंय ना, लय उंच जागे आपण.
हा.
बघू आता किती लांब जात. दिसतंय का बघ, लय खाली गेलं.
हा.
तर चला मित्रांनो, भरपूर मजा आली, फिरलो तितकंच, पण नंतर नंतर मरळ भेटली तिथून मग भूक लागलेली ना, तर मजा आली ना पिंके या साईडला.
हा.
मग लोकेशन किती भारी आहे, पण जितकं भारी लोकेशन आहे ना तितकं मग अवघड सुद्धा आहे, लय फिरायला लागतंय आणि उंच जागा आहे असं मग उतरायला चढायला हेच ह्याच्यातच आपल्याला लय दम लागतोय.
लय खाली जायला लागतंय ते.
उंच जागा आहे ना. आणि त्याच्यातही एखाद दिवशी ना इतक्या मरळी भेटतात ना, एखाद दिवशी असंच होतंय, मरळी भेटत नाही. तर बघू आता परत येऊ एखाद दिवशी नाही का, आणि नंतर आपल्याला भेटते ना. अजून ताप अजून सुद्धा ह्याच्यापेक्षा जास्त पडायला लागले ना तर मरळी अशा वरती येतात आणि भेटतात. आता सुद्धा 2-3 दिसलेल्या, पण काय त्या मग लांबच होत्या, आपला लमदर तितक्या लांब जात नव्हता, त्याच्यामुळं काय भेटले नाही.
तर जाऊ द्या, असून द्या, आता निघालो आम्ही घरी. तर चला, तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.